आपण मागच्या आठवड्यात पण पाहिलं असेल कल्याण डोंबिवलीमध्ये आणि आज ठाण्यामध्ये खूप मोठ्या संख्येत लोकांनी स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे यांच्याच सोबत आहे ठाण्यात म्हणजे तर विचारे साहेब ते परिवर्तन नाही पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागले नाही मला वाटतं त्यांचं बघितलं नाही मी पण काल आपण पाहिलं असेल जे घटनाबाहेर मुख्यमंत्री तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते अक्षरशः पळून जात होते कारण आता सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलण्याची ती सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही महाराष्ट्र भूलथापांना बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही काय पण समोर चॅलेंज चॅलेंज स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत मी त्यांना गेले दोन वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या आता का निवडणुका जवळ आल्या दोन वर्षाचं त्यांनी दिला असता तर कुठेतरी मजा आली असती महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं ठरवता आलं असतं पण असं आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच आता महानगरपालिका पण निवडणुका दोन अडीच वर्ष घेतल्या नाहीये मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिक आज रस्त्यावर जे जोशात उतरलेला होता जल्लोष दिसत होता एक उत्साह दिसत होता जिद्द दिसत होती ताकद आहे ती आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिसेल दोन वा महित है अगर ये घटना बाहि मुख्यमंत्री का गढ़ होता तो दो साल पहले वो इस्तीफा देते और फिर से चुनाव को सामने जाते लेकिन वो हिम्मत नहीं है ना शर्म है इसलिए तो अभी कब्जा करके बैठे संविधान का अपमान करते जा रहे देश के लोकतंत्र का अपमान करते जा रहे ये तो देश का अपमान है महाराष्ट्र का अपमान करते जा रहा है मेरे सामने लेकिन वो स्वीकारेंगे नहीं।, नहीं दो साल जिसने नहीं स्वीकारा वो क्या स्वीकारेंगे मैंने तो ये भी चैलेंज दिया था कि आप ही के सामने मीडिया के सामने वेदांत फॉक्सकॉन जो हमारे राज्य से कंपनी गुजरात भेजी गई उस पर भी बात करने आए मैं अकेले बैठूंगा वो पूरे अपने डिपार्टमेंट के साथ बैठे लेकिन वो भी चैलेंज स्वी करने की उनमें हिम्मत नहीं न ताकत है आने वाले हर चुनाव जो प्लस्टर को मुझे कि जो ये घटना मुख्यमंत्री है वो सिर्फ बातें करते है लेकिन अमल कहीं नहीं होते देश विदेश प्रत्येक घड़ामोड़ी से लाइव अपडेट मिलने सोशल मीडिया प्लेटफॉर्म ला लाइक फॉलो सब्सक्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका